पाटणबोरी येथील वार्ड क्रमांक दोन मध्ये काल रात्री चोरीचा प्रयत्न करत असताना गावकऱ्यांनी एका चोरट्याला पकडलं, तर त्याचा साथीदार अंधाराचा फायदा घेत पसार झाला. घटनेची माहिती अशी की दिनांक तेरा ऑगस्ट रोजी रात्री सुमारे अकरा वाजताच्या सुमारास वार्ड क्रमांक दोन मधील अन्नाम्मा व्यंकटी इप्पावार, वयवर्ष साठ, व्यवसाय शेतमजुरी यांच्या दरवाजावर ठोके मारल्याचा आवाज आला. संशय आल्यानं त्यांनी दरवाजा उघडला असता दोन अनोळखी इसम उभे दिसले. चोरीची शक्यता ओळखून त्यांनी तत्काळ दरवाजा बंद करून चोर चोर अशी आरडाओरड केली. त्यांचा आवाज ऐकून शेजारील नागरिक धावून आले व पाठलाग करून एका चोरट्याला पकडण्यात आलं. त्याचं नाव मुकेश माधव अत्राम, वयवर्ष तीस, राहणार बंदी वाढोना असं कळले. त्याचा साथीदार अनिल अत्राम, राहणार कोलामपोड पांढरकवडा हा मात्र पसार झाला. पोलिसांच्या चौकशीत दोघांनी दोन दिवसांपूर्वी शेतमजुरी करणाऱ्या महिलेकडून सोन्याच्या बिऱ्या चोरी करून सहा हजार रुपयांना विकल्याची कबुली दिली. या प्रकरणी पांढरकवडा पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक सातशे बावीस ओब्लिक पंचवीस कलम तीनशे तीन दोन बासष्ट बी एन एस अंतर्गत गुन्हा दाखल असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पेंढारकर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. India news R seven, Sandeep Surpam, Yavatmal जिल्हा प्रतिनिधी.